काय नारळ फुटले हा.
मोरया, मोरया. लवकर या, लवकर या, लवकर या. इथे सांगून ठेवा. हा आजो. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज चाललोय मी मुंबईला. आज पूर्ण वाडी खाली होणार आहे, काही घरांना लॉक लागणार आहे आज. पुन्हा सर्व मुंबईला चाललेच. चला चाललो मी पुन्हा मुंबईला. आमच्या गावात वाडीच्या दोन बस आहे आज. तर सर्व मंडळी वर गेले, आता खाली सर्व सुनसुना झाला आहे. सर्व मंडळी सर्व सोडायला गेले वरती. दाखवतो तुम्हाला आता वरती बसच्या इथे जाऊन.
फोटो काढते आता.
गेमचा फोटो काढतोय मी.
पाटा फोटो काढतोय थांब. माझ्या.
मुंबईला चालली पब्लिक. धोंड्या बाय बोचकं ठेवून येते वरून. बिचाराचा ह्या वर्षी पण चहा पाणी झाला नाही, नाराज होऊन निघता चाललाय मुंबईत. हा बघ, चहा पाणी झाला नाही या वर्षी पण, हा नाराज होऊन चाललाय. त्याचा भाचा बघा, इट्टू पिट्टूतला भाचा, बेंडॉक येडा भाचा, येडा भाचा. आमच्या उतारातून वरून खाली आलेली बघा, ह्या टर्नमधून डायरेक्ट खाली गाडी. ड्रायव्हरचा पाय फ्रॅक्चर झाला आहे परत, डेरवण हॉस्पिटलला ॲडमिट आहे. हा आमचा रस्ता आहे ना एकदम खतरे आहे बघा. इथून डायरेक्ट सरळ गाडी खाली गेली. इथे सर्वजण चाललेच बोचके घेऊन वरती, कारण खाली गाडी येत नाही, तिथं गाडीवाले आणायला गाडी खाली. डायरेक्ट वरूनच गाड्या खाली आता वर जात आहेत. बोचके घेऊन वरती येणार, वरती गाड्या लावायला लाईनीत दोन, तिथून गाड्या सोडणार. चला वर भेटूया. गाववाल्यांची लगबग चालली बघा गाड्या. बरा बोचकं, बरा बोचकं, बोचकं बघा एकदम. फलटण फलटण मास्तर आलाय मास्तर. आम्ही निघालेला, मग निघालेला आम्ही. ओके वा, जालीवाला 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 लंबू कचाकच गाडी, नवीन नवीन गाडी आहे बघा. सीटा बिटा एकदम कडक आहे, खटारानं गाडी आहे, एकदम नवीन आहे. चाललाय लंबू गावाला आलाय आजचा दिवस एक दिवस आणि आता मुंबईत चाललाय. बाहेरची पब्लिक बघा.
Bye bye. Mumbai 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 Mumbai. Bappa सोबत मुंबई चालला वेदांत, पप्पा सोबत मुंबई. इले मास्तर. गाडी भरली, गाडी भरली. स्टँडिंग आहे भाई, स्टँडिंग स्टँडिंग स्टँडिंग. रडू नको का, रडू नको, श्रद्धा रडतय. रडू नको, रडू नको पाय, रडू नका. बाय बाय, चला बाय बाय. नको सीट नाही. Bye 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 bye. चला मुंबईत, चला मुंबईत. फलटण फलटण पुढे फलटण गाडीत नाही. गाडी आहे ही, एक गाडी आहे ही. पब्लिक सोडायला आली, अर्धी अर्धी मुंबईत चालली. पब्लिक पब्लिक पब्लिक, ए जमा कर, जमा कर आजू, जमा कर आजू, आजू ए जमा दे, चंदा दे, चंदा दे. टीम मध्ये चंदा जमा करा लवकर. ए लचू, माझ्याकडे सर्व पैसे जमा करून ठेवा, किती सांगून ठेवा. हा आजू सांगून ठेवा.
मुंबईला गेला संपला.
मंडळ जमा करायचे पैसे लक्षात ठेवा. गुगल पे कॅश आहे, गुगल पे करतो मी.
स्कॅनर आहे.
बन छोटा बाबान, बाय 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 बाय.
अरे नाही, त्या गंधत नाही त्यांना. जाऊ दे, चला, जाऊ दे, चला, जाऊ दे.
ते बाजूला ठेवा फक्त.
अख्खी मातीच जाल्ली. हा.
जे
जय देवा.
गाडी टायमावर जाऊन दे सगळ्यांना.
मिळायला पाहिजे.
बॅग चौकात घे.
सांभाळून व्यवस्थित जाऊ दे, सांभाळ सगळ्यांना एक. जय. ए, पुढे घ्या, तो पुढे घ्या ना. वा, अरे वा, जाऊ दे.
चला चला. हे लच्छी. हे तुम्ही बसा, आम्ही टेन्शन घेऊ नका आम्ही.
दुसरी गाडी, दुसरी गाडी, दुसरी गाडी.
कुठं घुसतो आज?
काय नारळ फुटले हा.
गाडी टायमात पोचणार आहे आता.
चला चला ए.
चला चला, गाड्या सोडा, सोडा रे माणसा. झालंच काय? चिपळूण स्टेशनला थांबू गाडी. हा स्टेशन स्टेशन बंडास. Bye bye.
गाड्या सुटत आहे आता आमच्या. पब्लिक बघा रडते, माणसं रडतायत गाड्या सोडून. विरा रडू नको, विरा रडू नकोस. अरे आले, bye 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 bye. Ganpati Bappa Mangal Murti, bye bye. Morya Morya, bye bye Morya. लवकर या, लवकर या, लवकर या. मस्ती पब्लिक. मन नाही मुंबईस यांना गावची मटणं बिटणं दिसतात अजून. ह्याला दिसत, ह्याला दिसत आहे. गाडी फुल एकदम कचाकच फुल झाले, दोन्ही गाड्या फुल आहेत. उंदीर मामा की उंदीरच आहे ते पाठीमाग, पाठी उंदीरच आहे. वरच्या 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 वाडी बापले. Morya, bye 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 bye. हा एक गणेश वरच्या वाडी. रडू नको बाला, श्रावणी आमची रील स्टार आहे, रील स्टार. रडू नको बाला, बाई मी पाण्याला जाते. रडू नकोस, तरू रडतय. डुकरा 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 जी डुकरा डुकरा डुकरा. मार्गात आम्हाला झाला ट्राफिक, मार्गात ट्राफिक. डुकरा.
बंद करा आता, बंद करा.
चिपळूणला पोचलोय बसने, आता आपण ट्रेनने जाणार आहे. फायनली आपली ट्रेन आलेली आहे, आपल्याला ट्रेनमध्ये चढायचं आहे आता. बसमधून आता ट्रेनमध्ये, चिपळूणमधून ट्रेन पकडले, आता चालू आपण दादरला उतरायचं आपल्याला. तेव्हा ट्रेन चालले.
निसर्ग बघा एकदम हिरवा हिरवा गार. मध्ये मध्ये थांबते क्रॉसिंगला. आता ही डायरेक्ट रोव्याला थांबणार ट्रेन. रोवावरून पनवेल लवकर जायचं आपल्याला. 7 वाजेपर्यंत पोहोचू आपण. 7-8 वाजता. 6चा टाईम, 5चा टाईम आहे, तर 7-8 वाजता पोहोचू. लेट आहे ट्रेन. सुंदर असा निसर्गरम्य वातावरण. मुंबईत येताना पण बसून आलो, गावावरून जाताना पण बसून जातो. मजा ही मजा. Only Kokankar, without ticket, full time pass. Rova सोडल्यावर आपल्याला लागला आता पाऊस आला आहे बघा. पावसाने जोर लावला इकडे रोव्याच्या पुढे. जोरातला पाऊस आलाय. घोटण्याला नागोठणे, नागोठणे जोरदार पावसाने हजेरी लावली नागोठण्याला बघा. हा आहे नागोठणे स्टेशन. समोर मालगाडी उभी आहे. फायनली आपण येऊन पोचलोय पनवेलला. आता पनवेलवरून ट्रेन सुटले डायरेक्ट ठाणा, ठाण्यावरून दादर. अर्धी ट्रेन खाली झाली पनवेलला हे बघा. इथून आता सेंट्रल रेल्वेने जाणार लोक, कारण ही लेट ट्रेन ना म्हणून. पोलीस बघ किती माणसं बघा उतरलेत गाडीतून. ठाण्याची पब्लिक, ठाण्याला गाडी पूर्ण खाली आहे बघा. पब्लिक बघा ठाण्याला उतरले. अर्धी गाडी ठाण्याला पूर्ण खाली झाली. ठाण्याला एवढी पब्लिक आहे ना, कचऱ्याची पब्लिक आहे बघा. पनवेल अर्धी खाली झाली, बाकी ठाण्याला. आता दादर, आम्ही दादरवाले. बाय बाय ठाणेवाले पब्लिक की जय.
आम्ही दादरवाले. चला आता आम्ही दादरला उतरणार आणि आम्ही जाणार आमच्या घरी खार सांताक्रूजला. चला आता भेटू डायरेक्ट दादरला. फायनली आम्ही आता पोहोचलो दादरला. दादरला उतरतोय आता आम्ही. फायनली आता आम्ही उतरलो दादर स्टेशनला. हा आहे दादर स्टेशन, इथे लास्ट स्टॉप आहे त्या ट्रेनचा. आता आम्ही चाललो घरी. हे बघा फुल पब्लिक खाली झाले सर्व. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे ह्या व्हिडिओचा सुद्धा एंड करायला चाललो आहे. आपण गावावर मुंबईमध्ये एकदम वेळेत पोचलो आणि आपल्या अजून गावच्या बस काय आल्यात नाहीत, त्यांना रात्री 10-11 वाजतील. तर आपण आता ह्या व्हिडिओला एंड करतो इथेच. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय, धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. बांधिलकी ब्रो.